नवी मुंबईचे बरेचसे जे प्रश्न आहेत त्या संदर्भात लेखी स्वरूपात त्यांच्याकडं पत्राद्वारे मा मागणी केलेली आहे. मी आयुक्तांना मान मागणी केलेली दिघा ते बेलापूर या परिसरातील जेवढ्या झोपड्या दोन हजार अकरा पर्यंतच्या आहेत त्यांचं त्या ठिकाणी सर्वे झाला पाहिजे, मोजमाप झाला पाहिजे आणि त्यांना कार्ड दिलं पाहिजे, या अनुषंगाने दुसरी मागणी केलेली आहे. तिसरी मागणी जी आमची आहे ते जे गार्डन आहेत ते गार्डन पावसाळ्यात फक्त हिरवं दिसतं तर उन्हाळ्यात देखील ते हिरवं दिसलं पाहिजे. त्याचबरोबर त्या ठिकाणी गार्डनमध्ये मैदानामध्ये काही मुलं, सर्व मुलं नाही म्हणत पण काही मुलं त्या ठिकाणी आपल्याला आपण पाहतोय की त्या ठिकाणी जमून दम मारत बसतात, कोणी सिगरेट ओढत बसतात, कोणी अजून काय काय करत बसतात, मद्य पीत बसतात. तर ह्या गोष्टी होणं चुकीच्या आहेत आणि ते केल्यानंतर ते रिकाम्या बाटल्या देखील तिथं सोडून जातात. आणि ते ह्या दृष्टिकोनातून आपण उपाययोजना करणं गरजेचं आहे. नवी मुंबईला भेडसावणारा जो प्रश्न आहे प्रॉपर्टी टॅक्स, जो प्रॉपर्टी टॅक्सच्या बद्दल मी तुम्हाला सांगितलं, परंतु भेडसावणारा प्रश्न जो आहे पार्किंग. आज आपल्याला पार्किंग अजून इमारती ज्या बनलेल्या आहेत त्यांचीच पार्किंगची व्यवस्था इथं नीट नाही. पोलीस बांधव आणि आयुक्त साहेब हे प्रयत्न करतात, परंतु अजूनपर्यंत त्याला यश आले नाही. आता नवीन नवीन आपण रिडेव्हलपमेंटच्या बिल्डिंगसाठी आपण जेव्हा मंजुरी देतो तर पार्किंगचा प्रश्न भविष्यामध्ये फार वाईट होऊ नये या दृष्टिकोनातून आपण लक्ष दिलं पाहिजे. होल्डिंग पॉन्ड्स आहेत आपले, होल्डिंग पॉन्ड्समध्ये काय झालेलं आहे, सिडकोने होल्डिंग पॉन्ड बांधलेले आहेत पण त्याच्यात मग गाल एवढा जमा झालेला आहे, त्याच्यामुळं पाण्याची जे होल्डिंग कॅपॅसिटी आहे ती ते गाल जास्त असल्यामुळे होल्डिंग कॅपॅसिटी नसते, म्हणून कधी कधी शहरामध्ये पाणी साचला जातो. बेलापूरची घटना आपल्याला माहीत आहे, सी बी डी बेलापूरची, त्या ठिकाणी भरपूर पाणी साचलं होतं आणि म्हणून अशा पद्धतीचा हा एक विषय आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे. चौपाटीचा विषय जो मी आहे तो मी घेतलेला आहे. चौपाटी आपल्याला बऱ्याच वर्षापासून आपण बघतोय की चौपाटी त्या ठिकाणी झाली पाहिजे. प्रत्येक वर्षी आपण चौपाटीसाठी पैसे त्या ठिकाणी बजेटमध्ये ठेवतो, परंतु अजूनपर्यंत चौपाटी झालेली दिसली नाही. आणि नवी मुंबई महापालिकेच्या चारही क्षेत्रामध्ये जिथून रस्ते आपल्या एंट्री होते, प्रवेशद्वार आपले सगळे सर्व बघतो आपण, छोट्या छोट्या महानगरपालिका बघतो प्रवेशद्वार दिसतात, परंतु आपल्या नवी मुंबई महापालिकेचे प्रवेशद्वार त्या ठिकाणी झालेले दिसत नाही. महानगरपालिका शाळेच्या मध्ये टेंडर काढलं जातं, परंतु टेंडर काढल्यानंतर त्या ठिकाणी डागडूज केली जाते, बिल मात्र पूर्ण घेतलं जातं. तर या ठिकाणी निश्चितपणे कमीत कमी पाच सहा वर्षे पेंटिंग करायची आवश्यकता लागली नाही पाहिजे, या दृष्टिकोनातून देखील आपण त्या ठिकाणी लक्ष द्या, ही एक मागणी आम्ही त्या ठिकाणी मागली. आज गाजावाजा करून आपण माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्या ठिकाणी इथले स्थानिक पुढाऱ्यांच्या हस्ते आपण उपस्थितीमध्ये आपण सी सी टी व्हीचं ते उद्घाटन केलं, मात्र सी सी टी व्ही आता किती परिस्थिती ती त्यांची परिस्थिती कशी आहे, बऱ्याचशा ठिकाणी सी सी टी व्ही हे बंद अवस्थेत आहे आणि म्हणून सी सी टी व्ही जे व्यवस्था आहे ती देखील आपण चांगल्या पद्धतीने करावी, त्याचं नियोजन करावं. फेरीवाला जी स्कीम आहे केंद्र सरकारची, त्या फेरीवाला ज्या स्कीममध्ये की प्रत्येक पाच वर्षामध्ये स त्या ठिकाणी सर्वे झाला पाहिजे. जे आधी झालेला आहे त्यालाही जवळपास सहा वर्षे झालेलं आहे, आधी झालेला देखील अजून जाहीर झाला नाही, तर परत पुन्हा एकदा सर्वे पाच वर्षे झाल्यानंतर पुन्हा सर्वे करावा या दृष्टिकोनातून देखील आपण त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. जे होल्डिंग्स आपण पाहतो, होल्डिंग्स जे आपले आहेत ते होल्डिंग्स वास्तविक पाहता जे सिग्नल आहे त्याच्या पन्नास मीटर इकडे किंवा तिकडे हे होल्डिंग लागता कामा नये, कायद्यामध्ये तरतूद आहे, परंतु त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी आपल्याला सिग्नल्स आहेत त्या ठिकाणी होल्डिंग्स आपल्याला दिसतात. महानगरपालिकेला एका बाजूचे पैसे भरतात आणि दोन्ही बाजूची जाहिरात केली जाते आणि म्हणून ते देखील त्या ठिकाणी आयुक्तांच्या आम्ही नजरेस आणलेलं आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी आम्ही सर्व गेलो आम्ही त्यांच्याकडे आणि त्या ठिकाणी माहिती दिली. आणि त्या, त्या दुसरी गोष्ट स्ट्रक्चरल त्याचं ते होल्डिंग जे लावलेले आहेत, पुण्याला घटना घडली, लोकं मेली, मुंबईला घटना घडली, बरेचसे नागरिक ज्यांची काही का ज्यांची काही चूक नव्हती अशी माणसांचं त्या ठिकाणी मृत्यू झाला, वित्तहानी झाली, त्या दृष्टिकोनातून देखील आपण त्या आयुक्तांना आम्ही मागणी केलेली आहे. खरं तर बजेटच्या बद्दल मुख्य मी तर त्या ठिकाणी मागणी केलेली आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस हा बजेट जो आहे तर काही पुढाऱ्यांच्या काही लोकांच्या दबावापोटी एक एक नगरसेवकाच्या वार्डामध्ये वीस वीस पंचवीस पंचवीस कोटीची कामं केली, मात्र ज्यांचा वशिला नाही, ज्यांच्याकडे कोणी लक्ष नाही अशा नगरसेवकांच्या एरियामध्ये आता बजेट ती जी ज्याच्या प्रत्येक हेडखाली बजेट ठेवला होता तो संपलेला आहे आणि म्हणून कार्य त्या त्या प्रभागामध्ये काम करता येत नाही आणि म्हणून आपण सुधारित बजेट लवकरात लवकर करावं, जेणेकरून ज्यांची कामं राहिली असतील त्यांना त्या ठिकाणी कामं करता येतील. नेरूळमध्ये फेज टूमध्ये की मच्छीमार मच्छीमार म्हणण्यापेक्षा मच्छी विक्रेते ज्या ठिकाणी आहेत त्याच्या बाजूला एक इमारत झालेली आहे आणि त्या इमारत झालेले बिल्डर अधिकाऱ्यांना काही लोकांना हाताशी धरून त्या मच्छी विकणारे जे लोक आहेत त्यांची जागा हडप करण्याचं काम काही अधिकारी करतायत, त्या संदर्भातला देखील आम्ही आयुक्तांना तक्रार केलेली आहे. आणि बाकी बऱ्याच ठिकाणचे जे काही गोष्टी आहेत, गोठवली असेल, ऐरोली असेल, नेरुळगाव असेल, त्याचबरोबर बऱ्याच ठिकाणचे रस्ते, पदपथ आणि शौचालय हे जुने झालेले आहेत, मोडकळीस झालेले आहे. या संदर्भात देखील पुनर्बांधणीच्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांच्याशी त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे. आणि म्हणून आपण सर्व आमचे सगळे कार्यकर्ते आयुक्तांना भेटलो. आज शेकडो कार्यकर्ते आमचे त्या ठिकाणी आले आणि आयुक्तांना भेटले. आयुक्तांनी आमचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं. या समस्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आयुक्तांनी आम्हाला सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि लवकरात लवकर आमचे आम्ही ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी उपाययोजना करणार आहेत.